नमस्कार मैत्रिणींनो, कसं वाटतंय मग छान सुंदर चकाचक केलेलं घर? तर मैत्रिणींनो, घर फक्त छान सुंदर चकाचक असून चालत नाही, तर ते घर आपलं सकारात्मकतेने, आनंदाने, सुखाने भरलेलं हवं. आणि ते सुख तुम्ही सगळं करून नांदत जर नसेल आणि सगळ्या गोष्टी करून जरी उपयोग होत नसेल, तर मी आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. ती गोष्ट तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडली तर मला कमेंट करून नक्कीच सांगा.
ते बिनकामी कामी एक जागा लावले द्या आणि जे वापरायचे आहे ना ते एक जागा लावा, म्हणजे त्यांना हातच लागत नाही.
मी हे सगळं एका पाण्याने स्वच्छ करून घेते. ते पाणी कोणतं, तर मी एक सिक्रेट असं पाणी, म्हणजे आपण म्हणतो ना की फरशी पुसताना फरशी पुसायच्या पाण्यात काय काय टाकायचं, तर त्याच गोष्ट कोणत्या कोणत्या गोष्टी वापरून मी घरातल्या सगळ्या वस्तू कशा क्लीन करत असते किंवा त्या वस्तू क्लीन केल्यानंतर त्या पाण्यात मी काय काय टाकत असते, हे सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्या दिवशी देऊन टाका असं देऊन टाकणार ना, होती निंदाची नाही, काय ठेवून उपयोग आहे मग. नाही तर कृष्ण आला, कृष्णाला दे. जरी त्याच्या बापाला का वाईट आणायचा
तर बघू शकताय, बाहेरचं अंगण, बाहेरचा चप्पल स्टँड, घरातल्या फरशा, घरातल्या कपाटं, घरातले टेबल, हे सगळं मी एका पाण्याने स्वच्छ करत असते.
त्याला येईल नाही का घालून पाय म्हणा.
आणि ते पाणी कोणतं हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. बघू शकताय, फरशी तर चकाचक होतेच, पण आपलं नशीबसुद्धा च चमकायला वेळ लागत नाही. त्याचमुळे आजचा व्हिडिओ मी जो शेअर करणार आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तर ते सिक्रेट पाणी कोणतं आहे ते तुम्ही पुढे बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपलं स्वतःचं घर हे छान सुंदर मस्त असावं असं प्रत्येकालाच वाटतं, बरोबर ना? पण आपण जे छान सुंदर मस्त घर घेतलेलं आहे किंवा बनवलेलं आहे किंवा तयार केलेलं आहे, ते घर छान सुंदर असून उपयोग नाही. त्या घरात सकारात्मकता पाहिजे, घरातलं वातावरण चांगलं पाहिजे, घराच्या वाईब्स ह्या पॉझिटिव्ह पाहिजे. आपल्या घरात कुणीही आल्यानंतर त्याला अगदी फ्रेश असं वाटलं पाहिजे. घरातला सुगंध हे एक महत्त्वाची गोष्ट असते. तुम्ही घरात फ्रेग्रन्स खूप प्रकारचे वापरू शकतात, पण घरातली स्वच्छताही तितकीच महत्त्वाची असते. तुम्ही मला बऱ्याचदा उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करताना बघितलेलं आहे, घराची फरशी पुसताना, घर झाडताना, फर्निचर आवरताना, हे सगळं करताना तुम्ही मला बघितलेलं आहे. पण त्याचबरोबर मी माझ्या घरातल्या पॉझिटिव्ह वाईब्स वाढवण्यासाठी किंवा घरात सकारात्मकता टिकून राहण्यासाठी काय करत असते, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, फरशी रोज आपण क्लीन करतो, डीप क्लीन करतो वगैरे सगळं करतो, पण फरशीच्या पाण्यात फक्त क्लीन्झर टाकून उपयोग आहे का हो? तर नाही. आपण शास्त्राप्रमाणे काही गोष्टी आपल्याला सांगितल्या गेल्या आहेत, त्या जर तुम्ही केल्या व्यवस्थित तर खरंच खूप फायदा होतो. त्या तर मैत्रिणींनो, मी फरशी पुसताना बऱ्याच क्लिनिंगचे प्रोडक्ट आहेत त्याचा वापर करत असते. प्रत्येक वेळेस बदलून बदलून आणते, कारण प्रत्येकाचा वास वेगळा असतो.
पण त्याचबरोबर मी घरातल्या अशा काही वस्तू वापरते ज्यामुळे घरातली फरशी क्लीन तर होतेच, पण घरातला घरातली जी सकारात्मकता असते ते टिकून राहण्यासाठी मदत होते. तर त्या गोष्टी म्हणजे त्याच मी तुम्हाला एक एक करून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि मला एक कमेंट करून सांगायचं आहे आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी ते म्हणजे हे मीठ. मीठ म्हणजे हे जंतुनाशक आहे, निर्जंतुकीकरण करण्याचं काम करतं. म्हणजे तुम्हाला एखादी जखम झालेली असेल त्यावर जर मीठ पडलं तर ते किती चुरचुरतं. तसंच फरशी पुसताना जर तुम्ही ते मीठ टाकलेलं असेल तर फरशीवरती जे कीटक आहेत, किटाणू आहेत ते म जाण्यासाठी खूप जास्ती उपयोग होतो. आणि मीठ हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. शास्त्रीय बाजूने विचार केला तर मीठ हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तुमच्या पूर्ण घरात जर मिठाचा प्रवाह असेल किंवा मिठाने पुसलेलं असेल तुम्ही तर लक्ष्मीला ते घर अत्यंत प्रिय असतं. त्यामुळे खूप न टाकता कमीत कमी छोट्या दोन चिमूटभर तरी मीठ आपण ह्या पाण्यात टाकायला हवं. त्यामुळे मीठ टाकल्यामुळे तुमच्यावरती लक्ष लक्ष्मी अत्यंत लक्ष्मीला आवडतं. त्यानंतर निर्जंतुकीकरणाचं काम करतं, म्हणजे घरात जे किटाणू वगैरे असतील ते मरतात. तर बघू शकताय या पद्धतीने बारीक मीठ, जाड मीठ तुम्ही कोणतंही वापरू शकताय, कोणतंही बंधन नाही आहे त्यावरती. त्यानंतर येते ती गोष्ट म्हणजे हळद. मी ज्यावेळेस फरशी पुसते हळद ही सुद्धा जखमेवरती मलम लावण्याचं काम करते. तर त्याच पद्धतीने घरात सकारात्मकता टिकवून ठेवण्याचं काम हळद ही करत असते. त्यामुळे खूप न टाकता अगदी चिमूटभर हळद मी या पाण्यात टाकणार आहे. अगदी चिमूटभर. घरातली सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी, घरात पॉझिटिव्ह वाईब्स येण्यासाठी तुम्हाला जे जे करता येईल ते ते तुम्ही करायलाच हवं असं मला वाटतं. त्यानंतर येते ती गोष्ट म्हणजे गोमूत्र. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की जगात काय पवित्र असेल तर ते गोमूत्र आहे. मी माझ्या माहेरून म्हणजे माझ्या आईकडनं गोमूत्र आणून ठेवलेलं असतं आणि तेच गोमूत्र मी घरात प्रत्येक कार्यक्रमासाठी वापरत असते. बाहेरनं विकत आणलेलं गोमूत्र हे कितपत खरं असेल कितपत खरं नाही हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे मग गोमूत्र याला प्रत्येक पूजेविधींमध्ये खूप जास्ती प्रकारे प्रमाणात मान्यता दिलेली आहे. त्यामुळे गोमूत्र जेव्हा तुम्ही यामध्ये टाकतात त्यामुळे पूर्ण घर शुद्ध होण्यामध्ये मदत होते. तर मी एक दोन झाकण इतकं गोमूत्र यामध्ये टाकणार आहे. त्याचा फ्रेग्रन्स तुमच्या पूर्ण घरात असेल तर तुमच्या घरात पूर्ण पवित्रता असते आणि हे सकारात्मकतेचं तिसरं स्वरूप आहे, हे तुमच्या घरात असायलाच हवं. गंगाजल पाण्यात टाकायचं नाही. गंगा ही खूप पवित्र आहे आणि ती आपल्या पायाखाली येऊ नये, त्यामुळे गंगाजल ह्या पाण्यात टाकायचं नाही. गोमूत्राचा वापर तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर मी चौथी गोष्ट टाकते ती म्हणजे हिंग. हिंगाचं शास्त्र मलाही माहीत नाही आहे, पण मी बऱ्याच जणींचे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि हिंगाने घरात पॉझिटिव्हिटी राहते. ग हिंगाचा स्मेल हा खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळे अगदी चिमूटभर मी हिंग यामध्ये टाकलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे सगळं मिश्रित करता त्यानंतर तुम्ही जे क्लिनिंगचं प्रोडक्ट टाकतात ते सुद्धा तुम्ही टाकू शकतात. पाणी छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण घराचा काना कोपरा उंबरठा जे असेल ते बेडरूम, कपाट बिपाट, तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी हे पाणी तुम्ही वापरू शकताय. कोणत्याही पवित्र जलापेक्षा हे पवित्र आहे. तुमच्या घरात सकारात्मकता टिकून ठेवायची असेल, घरात सगळ्या नकारात्मकता घरातनं बाहेर काढायची असेल तर हे पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही हे पाणी पूर्ण घरात शिंपडू शकताय, वापरू शकताय. आणि उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तर मी परमनंट केलेलंच असतं. त्यामुळे आजचा अगदी एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.
तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलं की मी बाहेरचं अंगण, चप्पल स्टँड वगैरे सगळं मी त्या पाण्याने क्लीन करत असते. मी दुसरं कोणतंही पाणी वापरत नाही. जे पाणी आहे त्यामध्ये मी आवर्जून प्रत्येक वेळेस मीठ, हळद, हिंग आणि गोमूत्र हे टाकत असते. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं की घरातली सकारात्मकता, आनंद, समृद्धी आणि लक्ष्मी हे सगळं टिकून राहण्यासाठी या पाण्याचा खूप जास्ती प्रमाणात उपयोग होतो आणि घरही चकचकीत होतं. त्यामुळे तुम्ही हे ह्या व्हिडिओमध्ये ज्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या नक्की फॉलो करा आणि मी ज्या पद्धतीने घर डीप क्लीन करते त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की करा. तुम्हालासुद्धा खरंच फायदा होईल या गोष्टीचा. बघा मग घर कसं चकाचक झालेलं आहे. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.